नमस्कार मंडळी, तर आज आपण कांदे मिठामध्ये भाजून महिना ते दीड महिना छान असा टिकणारा पदार्थ बनवतोय. आता हा पदार्थ वापरून तुम्ही शंभरपेक्षा जास्त वेगवेगळ्या भाज्या बनवू शकता. तसेच नॉनव्हेज बनवण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. एकदाच बनवा आणि महिना ते दीड महिना खा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे चार कांदे घेतलेले आहेत. आता कांदे तुम्ही थोडे मोठे घेतले तरी चालेल किंवा यापेक्षा कांदे थोडे छोटे घेतले ना तरी सुद्धा चालतील. तर सर्वात अगोदर आपण हे कांदे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मीठ घालायचं आहे. तर आज आपण कांदे मिठामध्ये भाजतोय म्हणजे पदार्थाला चवही छान येईल आणि आपला पदार्थ जास्त दिवसही टिकेल, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपला हा पदार्थ जास्त दिवस टिकेल. तर सर्वात अगोदर आपण हे मीठ चांगलं गरम करून घेऊया. तर इथे आपलं मीठही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदे घालायचे आहेत. मिठावरती कांदे घालून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कांदे पाच ते सहा मिनिटं चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपले कांदे भाजत आलेले आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धी सुक्या खोबऱ्याची वाटी घालायची आहे आणि ती देखील छान अशी भाजून घ्यायची आहे. आता ही खोबऱ्याची वाटी देखील आपल्याला अल्टीपल्टी करत कांद्याबरोबर छान अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपले कांदे आणि खोबरं छान असं डाग पडेपर्यंत भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता हे कांदा आणि खोबरं भाजून झालेलं मीठ आहे ते आपल्याला टाकायचं नाहीये. तर मला बऱ्याच कमेंट असतात की ताई ह्या मिठाचं करायचं काय, तर हे मीठ थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि अशाच वेगवेगळ्या पदार्थ बनवण्यासाठी याचा तुम्ही वापर करू शकता. तर इथं आपलं खोबरं आणि कांदा थंड झाल्यानंतर खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि कांदा चिरून घ्यायचा आहे. तर इथे आपलं खोबरं आणि कांदा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर सर्वात अगोदर ना मी कांदे चिरून घेतेय. तर अगोदर आपल्याला कांद्यावरची साल काढून टाकायची आहे. कांदा आपला चिरून झाला की लगेचच मी खोबरं देखील किसून घेतेय.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरंही छान असं किसून झालेलं आहे. हे बघा, आता हा कांदा आणि खोबरं आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरे घालायचंय. त्यानंतर एक चमचा धने घालूया. त्यानंतर एक ते दीड चमचा तीळ यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा घातलेला लसूण आपल्याला छान असा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला परतत आला की यामध्ये आपल्याला वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक इंच आल्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर हा घातलेला कढीपत्ता आणि आलं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आलं आणि कढीपत्ता चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला दोन चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. त्यानंतर हे टोमॅटो आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथे एक ते दोन मिनिटे झालेलं आहे आणि आपले हे टोमॅटो चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर देठासहित चिरून घेतलेली आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर ही घातलेली कोथिंबीर देखील आपल्याला एक मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. कोथिंबीर आपली चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं आणि चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला छान असं थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे सर्व साहित्य मी एका ताटामध्ये काढून घेतेय, म्हणजे हे पटकन थंड होईल.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालं की याचं आपण बारीक असं वाटण करूया. आता वाटण करत असताना यामध्ये आपल्याला थेंबभरही पाण्याचा वापर करायचा नाहीये. गरज लागल्यास थोडंसं तेल घातलं ना तरी सुद्धा चालेल. आपण आता याचं बारीक वाटण करून घेऊया. त्यासाठी इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं साहित्य घालून छान असं बारीक वाटण करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मस्त असं बारीक वाटण करून झालेलं आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले देखील वाटण करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सगळं वाटण करून तयार झालेलं आहे. आता हे वाटण करत असताना यामध्ये आपण थेंबभरही पाण्याचा वापर केलेला नाहीये. टोमॅटो आणि कांद्याचा जो ओलसरपणा होता त्यामध्येच आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. आपण आता हे वाटण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते अडीच चमचे तेल घालायचं आहे. कढईमध्ये तेल घालून झालं की यामध्ये आपल्याला दोन चमचे कसुरी मेथी घालायची आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा यामध्ये आपल्याला घरचा काळा मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर एक चमचा मीठ यामध्ये घालायचं आहे. आता लो फ्लेमवरती आपल्याला हे मसाले एक ते दीड मिनिटं चांगला परतून घ्यायचे आहेत. एक ते दीड मिनिटं यामध्ये घातलेले सगळे मसाले चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचंय. आता हे घातलेलं वाटण आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर मंडळी, आपली ही रेसिपी बऱ्याच जणांकडे पोहोचत नाही, त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती असेल की रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. वाटण आपलं मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून झालं की एक ते दोन मिनिटं याला चांगलं परतून घ्यायचंय. तर इथे आपलं हे वाटण चांगलं परतून झालं की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे वाटण पाच मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचंय.
पाच मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे. हे बघा, याचा सगळा कच्चेपणा गेलेला आहे. तर आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे वाटण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. वाटण आपलं पूर्णपणे थंड झालं की स्वच्छ कोरड्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. महिना ते दीड महिना अजिबात खराब होत नाही, छान असं टिकतं. शंभर पेक्षा जास्त भाज्यांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता किंवा नॉनव्हेज बनवण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.